सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता झाली. मोठ्या भक्तिभावाने अकरा दिवस गणरायाची पूजा अर्चना करून बाप्पाला निरोप देण्यात आला. मुंबईसह राज्यभरात विविध ठिकाणी गणरायाची वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. मात्र बऱ्याच ठिकाणी या विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागल्याची माहिती समोर आली आहे. विशेषतः मुंबईच्या जवळ असलेल्या भिवंडी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात या विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागल्याची माहिती समोर येत आहे. विसर्जन मिरवणुकीदरम्यान दगडफेक झाल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. दोन गटात ही दगडफेक झाली होती. या प्रकरणी एका पोलीस अधिकाऱ्याची सुद्धा बदली करण्यात आली आहे. या सगळ्या प्रकरणाची अधिक माहिती काय हे सुद्धा आता आपण जाणून घेणार आहोत. दरम्यान एकंदरीत भिवंडीला जरी ही अशा प्रकारची दगडफेक झाली असली तरी पुणे आणि जळगाव परिसरात सुद्धा अशाच प्रकारची दगडफेक झाल्याची माहिती समोर येते. सुरुवातीला आपण भिवंडीमध्ये नेमकं काय घडलं हे जाणून घेणार आहोत. भिवंडीतील विसर्जन मिरवणूक ही वंजरपट्टी नाक्यावरून जात होती. त्याचवेळी दुसऱ्या गटाबरोबर शाब्दिक बाचाबाची झाली, वादावाद सुद्धा झाली. दुसऱ्या बाजूच्या काही मुलांनी मिरवणुकीवर दगडफेक केल्याचा सर्वप्रथम आरोप करण्यात आला. त्यामुळे मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी गोंधळ घातला. संतप्त जमावाने दुसऱ्या गटाच्या एका युवकाला पकडलं, त्याला भरपूर मारलं. तिथे आलेल्या पोलिसांनी जमाव जमावापासून युवकाची सुटका केली. मात्र ही दगडफेक नेमकी कोणामध्ये झाली तर या संदर्भातल्या ज्या अधिक बातम्या समोर आल्या, ज्या चर्चा होत आहेत, त्याच्यामध्ये कुठेतरी मस्जिद समोर असलेल्या उभ्या असलेल्या नागरिकांनी ही जात बाप्पाची जात असलेल्या मिरवणुकीतील काही लोकांवरती दगडफेक केली असा आरोप जो येतोय. त्यामुळे कुठेतरी या राड्याचा जो संदर्भ आहे तो दोन गटामध्ये लावला जातोय. मात्र जिथून दुगड दगडफेक झाली होती त्या मागे मस्जिद होती. त्यामुळे आता आता असा अर्थ लावला जातोय की दोन गटात, दोन समाजांमध्ये हा राडा झाल्याचं बोललं जातंय. मात्र या प्रकरणी पोलिसांनी अधिक तपास केला असता यामध्ये जे विसर्जन मिरवणुकीसाठी ज्यांना सज्ज केलं होतं अशा एका पोलीस अधिकाऱ्याची सुद्धा या प्रकरणी जी आहे ती बदली करण्यात आली आहे. त्यानुसार अधिक माहिती अशी आहे की या प्रकरणी आपण पाहतोय भिवंडीचे पोलीस उपायुक्त डॉक्टर श्रीकांत परोपकारी यांची बदली करण्यात आली आहे. त्यानुसार त्या ठिकाणी मुख्यालयाचे उपायुक्त मोहन दहिकर यांची भिवंडीच्या उपायुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र ज्या प्रकारे आपण पाहतोय भिवंडीमध्ये विसर्जन मिरवणुकीदरम्यान जो राडा झाला तो राडा योग्यरित्या हाताळता आला नाही. या प्रकरणीच आपण पाहतोय की श्रीकांत परोपकारी यांची बदली करण्यात आली आहे. मात्र जरी भिवंडीमध्ये असं झालं असलं तरी पुण्यातील सुद्धा अनेक भागांमध्ये आपण पाहतोय विसर्जन मिरवणूक निघाली होती, मात्र त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचा राडा झाल्याची माहिती समोर येते. त्यानंतर जळगावमधील आपण पाहतोय जळगावमध्ये सुद्धा जामोद शहरात विसर्जन मिरवणूक सुरू असताना विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक झाल्याची घटना समोर आली आहे. एकीकडे आपण पाहतोय की विसर्जन मिरवणूक गणपतीची ही मोठ्या पूजा अर्चनेनंतर बाप्पाला निरोप देण्यासाठी निघाली होती, मात्र या विसर्जन मिरवणुकीवरती दगडफेक झाली. दोन गटांमध्ये राडा झाल्याच्या बातम्या सुद्धा समोर आल्या. भिवंडीमध्ये अशा प्रकारचा राडा झाला, त्यानंतर पुण्यामध्ये सुद्धा झाला आणि जळगावमध्ये सुद्धा झाला. विशेषतः भिवंडीमध्ये झालेल्या राड्यानंतर श्रीकांत परोपकारी या उपायुक्तांची सुद्धा बदली जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणी नेमकी आता पोलीस काय कारवाई करणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.